महिला आघाडीतर्फे जी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, विशेषतः ही पत्रकार परिषद घेण्यासाठी मुख्य कारण म्हणजे रविवारी जो शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा झाला आणि संवाद मेळावा झाल्यानंतर दिघे साहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण केला, शाल अर्पण केली शिवसेना नेत्यांनी आणि त्यानंतर जो अश्लाघ्य प्रकार शिंदे गटाकडून झाला, पर्यायाने दिघे साहेबांची आणि ठाणेकरांचा हा यांनी अपमान केलेला आहे, शिवसेनेचा अपमान केलेला आहे आणि आज सर्व स्तरातून ज्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत आणि त्या प्रतिक्रियांचं एक प्रतीक या संपूर्ण महिला आघाडीच्या रूपाने या ठिकाणी व्यक्त होणार आहे आणि यासाठीच ही आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मुख्य म्हणजे ज्यावेळी हा प्रकार घडला, दिघे साहेब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे, शिवसेनेचे आणि सर्व लोकांचे एक दैवत आहेत आणि दैवताची पूजा कोणीही करू शकतो आणि दैवताची पूजा केल्यानंतर त्या दैवताला अर्पण केलेलं शाल, श्रीफळ किंवा काही जे हार फुलं असतील कोणीही पायदळी तुडवत नाही. स्वतःला जर हे शिवसेनेचे मोठे कट्टर, हिंदुत्वाचे कट्टर समजतात, मग तो दिघे साहेबांच्या पुतळ्याला अर्पण केलेलं कोणीही असो, शिवसेना नेतेच आमचे होते म्हणून नव्हे तर कोणीही असो, त्यांनी जो हार त्या ठिकाणी किंवा जी शाल अर्पण केली होती त्या नतद्रष्ट लोकांनी दिघे साहेबांच्या गळ्यातली ती शाल, तो हार ज्या पद्धतीने उचलून पायदळी तुडवण्यासाठी रस्त्यावर फेकून दिला आणि दिघे साहेबांच्या पुतळ्याला जो त्यांनी अभिषेक करण्याचा अश्लाघ्य प्रकार केला आणि खरोखरच हे पाहून असं वाटतं हे स्वतःला शिवसैनिक म्हणवतात, हिंदुत्वाचे मोठे चेले समजतात, यांना खरे दिघे साहेब समजले होते का? दिघे साहेबांबद्दल यांना काय माहीत आहे? आणि हे दिघे साहेबांचा पुतळा मोठा त्या ठिकाणी पवित्र करण्याची नाटकं करतात, तुम्ही नाटक कितपत करताय? अरे दिघे साहेबांचं चाल चलन चालणं किंवा दिघे साहेबांचं संपूर्ण सगळं वागणं आचरणात आणणं हे तुम्हाला जमलंय का? तुम्ही काय करताय?
एक टीना डिसोजा नावाच्या महिलेने तो फेटा काढून तो रस्त्यावरती फेकून दिला. कशाला? लोकांना पायदळी तुडवायला? हा, अरे दिघे साहेब कोण होते हे जर तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही असं केलं नसतं. हे तुम्हाला कळलेलंच नाही आहे दिघे साहेब कोण होते हे. तुम्ही काल आलात शिवसेनेमध्ये, तुम्हाला आम्ही आणलं शिवसेनेमध्ये घरातून उठवून.
आणि तुम्हाला दिघे साहेबांच्याबद्दल काहीच माहिती नाही किंवा काहीच काहीच कळालेलं नाही. दिघे साहेब हे कोण होते, काय होते आणि कसे होते हे याबद्दल तुम्हाला काडीचीही कल्पना नाही.
टीना डिसोजा म्हणताय, टीना डिसोजाने दिघे साहेबांना कधी पाहिलंच नव्हतं आणि अशा टीना डिसोजाने डायरेक्ट काय शायनिंग मारायची म्हणून त्या हार काढायचा गळ्यातून आणि रस्त्यावर टाकायचा, ही कुठची पद्धत? ही शिवसेनेची पद्धत नाही. शिवसेना ही प्रत्येकाचा आदर करते आणि आज आपला नेताच येतोय, नेता आपला हार घालतोय, तो ठेवला असता तर बिघडलं कुठे? असे रस्त्याने येणार जाणारे किती लोक त्या पुतळ्याला आणि हार घालतात, पाया पडतात, त्यांचे तुम्ही प्रत्येक वेळेला पावित्र्य करणार आहात पुतळे? ही कुठली पद्धत आली? तो बुडजुडे बुडजुडे बुडजुडेने तर काय, हा बुडजडे बुडजडे तर काय केलंय मागे त्या आनंद आश्रममध्ये पैसे उडवले आणि पैसे उडवले म्हणून आणि नाच केले, तेव्हा पावित्र्य कुठे गेलं होतं शिवसेनेचं?
बुडजडे.
दिघे साहेबांच्या ऑफिसचं, दिघे साहेबांच्या ऑफिसचं पावित्र्य तुम्ही कधीच घालवलेलं आहे.
नमस्कार. काल जो आपल्या परवाच्या दिवशी जो ठाण्यात प्रकार झाला, अतिशय निंदनीय असा म्हणता येईल. त्याच्यावरनं लोकांचे संस्कार, ठाणेकरांचे, यांच्यामुळे ठाणेकरांचे संस्कारावर बाला हे आली असं मला वाटतं. कारण का तर एक फूल असतं, आपण त्या फुलाचं आयुष्य कुठे असतं माहीत नाही, ते कधी मैतावर चढतं, कधी देवतेवर चढतं. त्या दिवशी त्या फुलांची माळा माननीय नेते संजयजी राऊत यांनी दिघे साहेबांना अर्पण केली. एक त्याच्यापाठी मोठी भावना होती, कारण ठाणेकरांचं आनंद दिघे साहेब हे मोठं दैवत आहे आणि त्या दैवताला त्यांनी ती माला घातली होती, शॉल घातलं होतं आणि ह्यांनी ती शॉल आणि पूर्ण हार उचलून बाहेर फेकून दिला. का तर मीनाक्षी शिंदेनी प्रतिक्रिया दिली की त्याचं पावित्र्य खराब झालं होतं म्हणून आम्ही पवित्र अपवित्र ही व्याख्या करणारे तुम्ही कोण? कारण दिघे साहेब सर्वांचे होते, येणारा जाणारा प्रत्येक जण पाया पडून जातो. मग तुम्ही प्रत्येक वेळेला काय दुग्धाभिषेक करता का त्याला? बरं, दुग्धाभिषेक करता आणि सांगता की हे पवित्र होतं म्हणून आम्ही शुद्ध करून घेतला, मग तुम्ही किती शुद्ध आहात ते आम्हाला सांगा पहिली गोष्ट. आणि ह्या पाठी आपण एक हार घालतो देवाला घरात, तो हार आपण जमिनीवर पडू देत नाही, ते निर्माल्य आपण पाण्यात सोडतो. कारण का त्या हाराला आपण जेव्हा देवाला घालतो तेव्हा ते देवाचं देव पण त्या हारात आलेलं असतं, म्हणून आपण तो हार जमिनीवर पडू देत नाही आणि ते निर्माल्य आपण पाण्यात सोडतो. मग ह्यांनी दिघे साहेबांना जर तुम्ही दैवत मानता, मग त्यांच्या गळ्यातला हार तुम्ही पायदळीत उडवताय. ह्याच तुमच्या भावना कळल्या? तुमच्या भावना फक्त राजकारणापुरता दिघे साहेबांचा तुम्ही नावाचा वापर करून घेताय एवढं.